काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंचा दिल्ली दौरा खूप गाजला होता. केंद्रीय मंत्री Amit Shah यांची भेट राज यांनी घेतली होती. लोकसभेला मनसेला सोबत घेण्याची तयारी भाजपची आहे अशी चर्चा तेव्हा प्रचंड रंगली. मनसेला किती जागा सुटतात असा सवालही केला गेला. पण राज ज्या चार्टर विमानानं गेले ते विमान ट्रॅक करण्याचा जेव्हा प्रयत्न झाला तेव्हा मोठमोठ्या बड्या जगविख्यात यंत्रणा सुद्धा अपयशी ठरल्या. ते विमान कुठलं होतं, ते ट्रॅक का नाही होऊ शकलं, हेच या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. राज ठाकरेंना दिल्लीला नेण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. दिल्लीत एक आलिशान कारही त्यांच्यासाठी तयार ठेवण्यात आली होती. राज ज्या हॉटेलमध्ये उतरले होते तिथेच ती कार अख्खा दिवस थांबून होती. एकंदरीत महाराष्ट्र सर करण्यासाठी राज यांना पायघड्या घालण्यात आल्या होत्या. राज ज्या विमानानं गेले ते चार्टर विमान customise cabin, modern gallery, wireless internet, दिवाण, बेड सारख्या लक्झरी सुविधांचं होतं. विशेष म्हणजे राज यांचं विमान फ्लाईट रडार 24, फ्लायवेअर आणि एअर वन रडार बॉक्स सारख्या फ्लाईट ट्रॅकिंग प्लॅटफॉर्मना सुद्धा ट्रॅक करता आलं नाही. राज यांच्यासाठी एम्ब्रेअर लेगसी 650 एअरक्राफ्ट हे विमान वापरण्यात आलं होतं असं वृत्त आज तकने दिलंय. याआधी अब्जाधीश एलन मस्क यांचं विमान ट्रॅक केलं जात असल्याची चर्चा झालेली. त्यामुळे आता बड्या व्यक्तींसाठी अशी विमानं तयार केली जात आहेत जी ट्रॅक होऊ शकत नाहीत. ही विमानं उड्डाण केल्यानंतर संपर्कात तर असतात, पण त्यांची मुवमेंट कोणाला समजत नाही. ही विमानं सेलिब्रिटीज, बिझनेस टायकून वापरू लागलेत. राज ठाकरेंचं हे विमान अहमदाबादच्या कमर्शियल चार्टर ऑपरेटरकडे रजिस्टर आहे. लोकसभा निवडणूक आहे, अशात नेत्यांना त्यांच्या गुप्त भेटीगाठी लपवणं आजच्या राजकीय परिस्थितीत कठीण झालंय. जरा कुठे कुटुक झालं की दुसऱ्या मिनिटाला त्याची बातमी होते, त्याचे व्हिडिओज बाहेर येतात, फोटोज बाहेर येतात. अशा प्रकारच्या विमानांमुळे हे दौरे किंवा या भेटीगाठी लपवणं सोपं झालंय. आता ही सिस्टीम भारताने चार्टर विमानांमधल्या प्रवाशांचं खाजगीपण जपण्यासाठी वापरायला सुरुवात केली आहे. US Federation Aviation Administration यांच्या प्रोग्रामनुसार या गोष्टी चालतात. यासारखेच प्रोग्राम भारतातही वापरले जात आहेत. LEDD प्रोग्रामनुसार विमानांचं रजिस्ट्रेशन नंबर फ्लाईट रडार 24 सारख्या प्लॅटफॉर्मना सार्वजनिक केलं जात नाही. सरकारी एजन्सी हा डेटा वापरू शकतो, पण ADSB exchange सारखे ट्रॅकिंग प्लॅटफॉर्म ही विमानं ट्रॅक करण्यासाठी आता सुद्धा सक्षम आहेत. एकंदरीत या निवडणुकांच्या काळामध्ये आपल्या सगळ्या राजकीय व्यक्तींचं खाजगीपण जपण्यासाठी किंवा बातमीची गोपनीयता जपण्यासाठी हे असे निरनिराळे प्रयोग आता इथून पुढे केले जाणार आहेत. त्यातलाच हा एक भाग होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.